नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महापालिका निवडणुकीत शिंदेचा खेळ खल्लास. इकडे ठाकरे, तिकडे भाजपा, शिंदे कोंडी. मित्रांनो, महापालिकेच्या रणधुमाळीत एकनाथ शिंदे यांचा गेम झालाय. इकडे uddhav thackeray दमदार जोरदार तयारी करत आहे, तर तिकडे भाजपा शिंदेच्या पाठीवरून हात काढताना दिसत आहे. आजच्या या व्हिडिओत आपण बघणार आहोत की कसा शिंदेंना दोन्हीकडून झटका बसतोय आणि कसा उद्धव ठाकरेंच्या पक्षात नवीन ऊर्जा निर्माण झाली आहे. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका आणि आपण हा व्हिडिओ कोणत्या शहरातून बघत आहात त्या शहराचे नाव कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदेची अडचण आता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. एकनाथ शिंदेनी भाजपाच्या मदतीने शिवसेना फोडली, सत्ताही मिळवली, पण आता भाजपच शिंदेवर डाव टाकताना दिसत आहे. भाजपाचं एकच लक्ष आहे की बीएमसी, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई अशा महत्वाच्या महापालिकावर लक्ष केंद्रित केलं आहे. मात्र भाजपाला हे माहीतच आहे की शिंदे गट आता फारसा प्रभावशाली राहिलेला नाही आहे. त्यामुळे शिंदेंना साईड लाईनला करण्याचा कट भाजपाने सुरू केला आहे. भाजपाचे प्लॅनिंग म्हणजे स्थानिक पातळीवर स्वतःच्या उमेदवारींना पुढे करणं आणि शिंदे गटाला निमित्त मात्र ठेवणं, असं भाजपाचं कटक कारस्थान सुरू झालं आहे. तर दुसरीकडे मात्र उद्धव ठाकरेंनी जोरदार तयारी करायला सुरुवात केली आहे. ठाकरेंची शिवसेना पुन्हा नव्या जोशाने, नव्या ताकदीने महाराष्ट्रामध्ये आपला भगवा फडकवण्यासाठी सज्ज झाली आहे. ज्या पद्धतीने ठाकरेंच्या शिवसेनेत कार्यकर्त्यांची रांग वाढत आहे आणि शिंदे गट फुटत आहे, त्यामुळे ठाकरे गटाला नवा बळ येथे मिळताना दिसून येत आहे. महापालिका निवडणुकीसाठी ठाकरेंचा भगवा फडकवण्यासाठी नियोजन, प्रचार, सभा, सोशल मीडियावर जबरदस्त मोहीम ही सुरू झाली आहे. युवा सेना, महिला आघाडी शाखा स्तरापर्यंत ठाकरेंचा गट सक्रिय झाला आहे. तर दुसरीकडे भाजपा हा अंतर्गत डाव टाकण्यास सुरुवात करत आहे. भाजपाच्या अंतर्गत बैठकीत शिंदेच्या जागा कमी करण्याची चर्चाही आता सुरू झाली आहे. विशेषतः मुंबई आणि ठाण्यात भाजपाचे जे उमेदवार रेटण्याच्या तयारीत आहेत, त्यामुळे शिंदे गटाचे नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. काही आमदार आणि पदाधिकारी आता विचार करत आहेत की पुन्हा ठाकरेंकडे जायचं का? या कारणामुळे आता शिंदे गटाची चांगलीच गोची तयार झाली आहे. एकनाथ शिंदे ना आता भाजपाचे राहिले ना मूळ शिवसेनेचे राहिले, कारण राज्यात ते मुख्यमंत्री होते पण मतदारांमध्ये त्यांना जनाधार फार कमी मिळाला होता. शिंदे गटाचे काही नगरसेवक, आमदार, खासदार आता धावपळ करू लागले आहेत, कारण भाजपाकडून शिंदे गटातील आमदार, खासदारांना, नगरसेवकांना पाहिजे तसा मान आणि सन्मान तिथे भेटत नाही आहे. विकास कामं करायची म्हटलं तर निधी लागतो, तो निधी आता त्यांना भेटत नाही आहे. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत शिंदेंना राजकारण करणं खूप कठीण होणार आहे. भाजप त्यांना वापरून आता बाजूला करत आहे. ही शिंदेसाठी मोठी राजकीय संधी गमावण्याची बाब ठरू शकते.
सर्वेक्षण आणि स्थानिक चर्चा बघितल्या तर मुंबईत ठाकरे गटाचा जनाधार हा वाढताना दिसत आहे. लोकांमध्ये सहानुभूती आहे की उद्धव ठाकरेंवर अन्याय झालेला आहे. दुसरीकडे भाजपाची एकांगी दबाव आणि शिंदे यांची दुबळी भूमिका हे मतदारांना कुठेतरी म्हणजे खटकताना दिसत आहे. त्यामुळे जनता एकतर ठाकरेंकडे किंवा भाजपाकडे झुकताना दिसत आहे. शिंदे हे मध्यंतरी अडकले आहेत. भाजप आणि ठाकरे गट हे दोन टोक आहेत. दोघांमध्ये थेट लढत होणार आहे. शिंदे गट मधल्यामध्ये राहून दोन्हीकडे बाजूला होण्याची शक्यता वाढत आहे. एकनाथ शिंदे यांचा राजकीय प्रवास इथून पुढे फार धोक्याचं मानलं जात आहे. महापालिकेच्या निकालानंतर शिंदे गटाचं अस्तित्व धोक्यात येऊ शकतो असंही मानलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, शिंदेची शिवसेना संपत चालली आहे का? ठाकरेंचं भगवं वादळ पुन्हा मुंबईसह महाराष्ट्रामध्ये आपली जादू कायम ठेवणार का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.